नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
वैजापूर तालुक्याच्या लाडक्या व कार्यक्षम आमदार महोदयांचा शिक्षकसेना, शिवप्रतापनगर मित्रमंडळाच्या वतीने सत्कार. वैजापूर गंगापूर विधानसभा मतदारसंघातून सलग दुसऱ्यांदा मराठवाड्यातून पहिल्या क्रमांकांच्या मताधिक्याने आमदारपदी निवड झालेले कार्यसम्राट आमदार माननीय रमेश पाटील बोरनारे सर यांचा शिक्षकसेना मिनपरिवार, शिवस्वराज्य शिक्षक सहकारी पतसंस्था, शिवप्रतापनगर मिनमंडळ यांच्या वतीने शिक्षक सेना तालुका प्रमुख सोमनाथ पा जगदाळे यांच्या नेतृत्वाखाली यथोचित सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला. प्रथमतः महिला आघाडीच्या वतीने आमदार साहेबांचे औक्षण करण्यात आले. त्यानंतर सत्कार करून कार्यालयात मिठाई वाटप करण्यात आली. आमदार साहेबांना पुढील कार्यासाठी सर्वांच्या वतीने शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी लक्ष्मण ठुबे, राजेंद्र कोल्हे, काशीनाथ वसईकर, किशन काळे, साईनाथ कवार, डॉक्टर धनंजय महाडिक, अनिल आव्हाळे, अंकुश कोलते, नितीन आसने, सुयोग बोऱ्हाडे, शिवाजी कुमावत, राजाराम जाधव, जालिंदर जाधव, राजेंद्र जाधव, माधव दळवी, नानासाहेब मतसागर, सुदाम उगले, रामकृष्ण पेदे, देवनाथ जरांगे, संजय वाघ, मोहन शिंपी, संजय देशमुख, अशीर शेख, विशाल फलके, संदीप तुंभारे, किरण कुमावत, जनार्दन चित्ते, रायभान ठोंबरे, रामनाथ उगले, आदिनाथ कोळसे, दीपक तुपे, सतीश सावंत, विश्वनाथ उगले, राजेंद्र आवाळे, दत्तानय पेदे, रशीद शेख, महिला आघाडीच्या रुपाली बागुल, जयश्री वाळुंज, शोभा काळे, मनीषा कोल्हे, संध्या वसईकर, कल्पना जरांगे, द्वारका उगले, मंगल सोनवणे, प्रतिभा पैठणकर, रेखा तुपे यांच्यासह सर्व शिक्षकसेना पदाधिकारी, शिवस्वराज्य मित्र परिवार, शिवप्रतापनगर मिनमंडळ मोठ्या संख्येने उपस्थित होते. इंडिया न्यूज अठ्ठावीस वैजापूर तालुका प्रतिनिधी अनिल सूर्यवंशीची रिपोर्ट.